भूतलावर जन्म मृत्यूचा फेरा चालूच राहणार आहे. पैसा, संपत्ती, भौतिक सुखाच्या गोष्टी परमेश्वरासमोर नगण्य असून मनुष्याने हिंदू धर्मासाठी केलेले दान, धर्म, गोसेवा तसेच परमेश्वराचे नामस्मरण हेच कार्य मागे राहणार असल्याचे प्रतिपादन हबप रमेश महाराज गांगुर्डे यांनी केले आहे. शहरातील कोपरगाव शहरातील शांतीनगर भागात झालेल्या श्री नर्मदा माता, श्री गणेश, श्री पार्वती व नर्मदेश्वर महादेव मंदिराचा कलशरोहण सोहळा प्राणप्रतिष्ठा प्रसंगी आयोजित केलेल्या जाहीर हरिकीर्तनात ते बोलत होते. यावेळी amdarashutoshkale, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई कोल्हे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, अमृत संजीवनी शुगरकेनचे पराग संधान, माजी नगरसेवक प्रशांत कडू, शैलेश साबळे, डॉक्टर अनिरुद्ध काळे, डॉक्टर शेख, पत्रकार शैलेश शिंदे, सोमनाथ सोनपासरे, योगेश डोके, संतोष जाधव, अनिल दीक्षित, रवींद्र जगताप, दत्तात्रय गायकवाड आदींनी यावेळी कार्यक्रमाला हजेरी लावली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संभाजी आहेर, राहुल देवरे, मुकुंद उगले, सुरेश वाबळे, अनिल गाडे, राजेंद्र गाडे, प्रवीण कदम, शांताराम शेळके, अंकुश चव्हाण, गोकुळ नारळे, सुरेश जाधव, उमेश जाधव, नरेंद्र शिंदे, चंद्रकला आहेर, अश्विनी उगले, संगीता शेळके, सुरेखा गव्हाणे, उषा नारळे, उषा देवरे, सुनीता शिंदे, रुपाली खोत, अंजली जाधव, शीतल कदम, प्रमिला जाधव, रीना गाडे, अर्चना चव्हाण आदींसह साई गणेश मित्र मंडळाच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले आहे.
करता फक्त परमात्म्याचं नामचिंतन आणि मा नर्मदा मैयाची प्रदक्षिणा. विठाला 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 विठाला. हो का हो महाराज? प्रथमे नार्जितम विद्या, द्वितीय नार्जितम धनम, तृतीय नार्जितम पुण्यम. तिसऱ्या टप्प्यामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर वर्ष माणसानं पुण्य कमवलं पाहिजे. पुण्य कमवण्याकरता शास्त्र असं सांगतं, लगेच नामचिंतनाला बसू नका. अरे पन्नास ते पंच्याहत्तर वर्ष या कालावधीत जर तुमचे इंद्रिय जर सगळे सक्षम असेल तर तुम्ही काय करा, फक्त तीर्थयात्रा करा. जवळ हे सकळ सिद्ध आहे,
जवळ सकळ सिद्ध आहे,
हात चालावया पाये,
हात चालावया पाये,
तव तू आपुले सहित पाहे,
तव तो आपुले सहित पाये,
तीर्थयात्रे जाय चुकू नको, तीर्थयात्रे जाय चुकू नको,
यात्रे जाय चुकू नको, जाय चुकू नको.
हो, शास्त्र असं सांगतं पन्नास ते पंच्याहत्तर वर्षे त्याही काळात जर महाराज इंद्रिय जर सक्षम असेल तर एकच काम करा, तीर्थयात्रेत जाय चुकू नको. मग तीर्थयात्रेमध्ये काय काय आलं? तीर्थयात्रेमध्ये चारिधाम तीर्थयात्रा आल्या. ठीक आहे, तीर्थयात्रा आल्या. तीर्थयात्रेमध्ये पंढरीची वारी आली. महाराज पंढरीची वारी जवळ आहे, चारिधाम यात्रा बसनं जाता येता, पण एकच काम करा, आम्हाला सर्वात सोपा मार्ग सांगा. त्या ठिकाणी महाराज पावलं पावली पुण्य प्राप्त होत असतं आणि इंद्रिय आपल्या शरीरामध्ये जे काही सहा प्रकारचे दोष आहे या सगळ्या दोषांचं क्षालन होत असतं. असं पुण्य कमवण्याचा मार्ग सांगा. एकच मार्ग आहे महाराज, नर्मदा परिक्रमा. ऐका, नर्मदा नर्मदा परिक्रमा म्हणजे काय? नर्मदा प्रदक्षिणा या शब्दाचा अर्थ असा आहे, नर्मदा या शब्दाचा अर्थ असा आहे, त्याचे दोन अर्थ सांगतो. नर्म या शब्दाचा अर्थ आहे हास्य आणि दा या शब्दाचा अर्थ असा आहे देणारे. साधकाच्या जीवनामध्ये जी सतत हास्य देत असते तिला नर्मदा म्हणतात. हा एक अर्थ. आणि दुसरा अर्थ असा आहे, नराचा मद हरण करणारी जी नदी तिला नर्मदा असं म्हणतात. म्हणून मा नर्मदा मैयाच्या किनारी निघाल्यानंतर महाराज कशाचीही आठवण येत नाही, त्याला नर्मदा नदी असं म्हणतात. मग पुण्य कमवण्याकरता काय काय केलं पाहिजे? पुण्य कमवण्याकरता परमात्म्याचं नामचिंतन केलं पाहिजे, मा नर्मदा मैयाची परिक्रमा केली पाहिजे. पण या सगळ्या गोष्टी करत असताना ऐका, माझ्याकडे बघा, भजन करा, विठाला विठाला विठाला.
श्री नर्मदा माता, श्री गणेश म्हणजे गणपती, पार्वती माता आणि महादेव मंदिराच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी हरिभक्तपरायण रमेश महाराज गांगुर्डे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. या निमित्ताने उपस्थित असलेले आपण सर्व माता भगिनी, सर्व बंधू, मी आपल्या सर्वांना या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे काही आता दोन महिन्यापूर्वी निवडणूक झाली, आपण सर्वांनी भरभरून मला आशीर्वाद दिले आणि पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपले सर्वांचे मी मनापासून आभारही मानतो. आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांचं प्रेम असंच माझ्यावर राहू द्या. आपल्या सर्वांच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करत आलेलो आहे आणि पुढेही करत राहील असा आपल्याला सर्वांना शब्द देतो. आपल्या या परिसरातले मी काय आता कामं सांगणार नाही, हा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे, आपलं कीर्तन गांगुर्डे महाराजांचं चालू आहे. त्यांचे चांगले विचार आपण ऐकून ते आचरणात आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा एवढीच आपल्याकडनं अपेक्षा करतो. आपण परत भेटूच, बोलू, काही अडचणी असतील ते आपण दूर करू, एवढाच शब्द देतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
आणि मोठं भाग्य माझं की आज मला इथे येता आलं आणि ह्या कीर्तनाचा देखील लाभ घेता आला. हबप रमेश महाराज गांगुर्डे यांचे कीर्तन आज संपन्न होत आहे. आपण सर्वजण त्यांच्या अमृतवाणीतून ज्ञान अर्जन करत आहोत आणि खूप सुंदर अशी माहिती महाराजांनी आत्ताच आपल्याला दिली आहे. कशी नर्मदा माता उलटी वाहते आणि काय त्यांचं सगळा इतिहास आहे, सगळ्या पौराणिक गोष्टी आपल्याला आज महाराजांच्या माध्यमातून कळाल्या. मी खरोखर महाराज आपले मनापासून आभार मानते. असे जे काही कार्यक्रम आहेत, सांस्कृतिक म्हणा किंवा धार्मिक म्हणा, हे आजच्या जे मॉडर्न जमाना म्हणतो ह्याच्यात घेणं खूप आवश्यक आहे. कारण आपलं सनातन धर्म हा पुढे याचा प्रसार झाला पाहिजे, प्रचार झाला पाहिजे आणि आमच्यासारखी तरुण मंडळी आणि येणाऱ्या भावी पिढी यांना देखील आपल्या या महान सनातन धर्माचं महत्त्व काय आहे हे लक्षात आलं पाहिजे. आणि त्यासाठी असे कार्यक्रम होणे, असे कीर्तन होणे, प्रवचन होणे हे खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आणि मी महाराजांना सर्व आपले जे सनातन धर्माचे गुरु आहेत, महाराज आहेत, सर्वांचे मी सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. खरं तर त्यांच्यामुळे आपला हिंदू धर्म हा टिकून आहे आणि त्यांच्यामुळेच आपला हिंदू धर्म हा पुढे देखील असाच घट्ट राहणार आहे. येत्या ज्या पिढ्या आहेत त्यांच्यामुळेच त्या सुसंस्कृत होणार आहेत, घडणार आहेत. आपण सर्व आई ज्या आहेत, माता भगिनी ज्या आहेत, खरं तर आपण खूप आपल्या मुलांना चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतो. कोणालाच असं वाटत नाही की आपलं मूल वाया जावा किंवा वाईट मार्गाला लागावा. आपण सर्वजण खूप मुलांना घडवण्याचा, चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतो. पण आजचं जे जग आहे, खरं तर कुठे आपला देश चाललाय, कुठे मानवता चालली आहे असा प्रश्न पडतो. महिलांवर अत्याचार असतील किंवा गुन्हेगारी असेल, ही खूप वाढत चाललेली आहे आणि तरुण पिढी व्यसनाच्या अधीन झालेली आहे.
असे प्रवचनं कीर्तनं हे तरुण पिढीने ऐकणं हे खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं इतकं पुण्याचं काम इथे चालू आहे, मंदिर उभं केलेलं आहे. मी आहेर मामा आणि त्यांच्या परिवाराचेही खूप खूप मनापासून आभार मानते की इतकं चांगली संकल्पना तुमच्या डोक्यात आली, तुम्ही नर्मदा परिक्रमा केली आणि नर्मदा मातेचं मंदिर इथे उभं केलं. खऱ्या अर्थाने देव आज ह्या ठिकाणी राहायला आलेले आहेत. देवाच्या सानिध्यात आपण आता सर्वजण राहणार आहोत. देवाची कृपा, नर्मदा मातेची कृपा, महादेवाची कृपा ही आपल्यावर कायम अशीच राहो. एखादा कार्यक्रम जर फक्त युवकांसाठी आपल्याला घेता आला, काहीतरी प्रवचन त्यांच्यासाठी ठेवता आलं तर अधिक चांगलं होईल. आणि खरंच मला आणि विवेक भैयांना आवडेल त्या कार्यक्रमासाठी यायला. आम्ही सुद्धा पुढाकार घेऊन तुम्हाला सगळी मदत करू, पण असा एक कार्यक्रम फक्त युवकांसाठी हा नक्कीच झाला पाहिजे, कारण आपली भावी पिढी ही सुसंस्कृतपणे घडली पाहिजे. मी पुनश्च मला इथे बोलवल्याबद्दल एक मला खरंच खूप आनंद झाला आहे. अशा कार्यक्रमांना मी कायमच जात असते आणि एक वेगळा आनंद, एक वेगळा समाधान मिळतो. इतर कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम असतील, बाकीचे कार्यक्रम ते वेगळे, पण अशा धार्मिक कार्यक्रमांना आल्यावर खूप मन प्रसन्न होतं आणि एक पॉझिटिव्हिटी मिळून खरंच खूप ऊर्जा मला मिळत असते कायमच. मी सर्व टाळकरी बंधू तसेच सर्व ज्येष्ठ सर्वांना नमस्कार करते आणि पुनश्च महादेवाकडे एक विनंती करेल, एक मागणं मागेल की आपल्या सगळ्यांचं आयुष्य हे खूप सुखाने समाधानाने भरभरून असो आणि त्यांची कृपा आशीर्वाद ही कायम आपल्या सर्वांवर राहो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.